श्री Swami Samarth महाराजांनी अक्कलकोट नरेश श्रीमंत मालोजीराजे दुसरे भोसले यांना स्वतः प्रदान केलेल्या पावन चरणपादुकांचं दर्शन अक्कलकोट राजघराण्याकडून प्रथमच सावंतवाडी नगरीत भाविकांसाठी खुलं करण्यात आलंय. या ऐतिहासिक दर्शन सोहळ्याचं आयोजन सावंतवाडी राजवाड्यातील दरबार हॉल इथं करण्यात आलंय. यावेळी राजघराण्याचे खेमसावंत भोसले, शुभदादेवी भोसले, लखमराजे भोसले, श्रद्धाराजे भोसले यांनी विधिवत पूजन करून चरण पादुकांचं दर्शन सर्वांसाठी खुलं केलं. स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेतला. सावंतवाडी मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांनीही राजवाड्यात स्वामींच्या चरण पादुकांचं दर्शन घेतलं. यावेळी अक्कलकोट संस्थानचे तिसरे श्रीमंत मालोजीराजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती.